धड धड उरामध्ये.
कृतज्ञता मेळावा. नूतन खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास माजी गृहराज्यमंत्री माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब व नवनिर्वाचित खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज उपस्थित राहणार आहेत. बुधवार दिनांक 19 जून 2024, वेळ दुपारी 3 ते 7, स्थळ सूर्यामंगल कार्यालय, आजरा रोड, गडहिंग्लज येथे आयोजित केले आहे.
छत्र सुखाचे.
तरी सदर कृतज्ञता मेळावा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, बहुजन वंचित आघाडी व महाविकास आघाडीतील मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वेळेत उपस्थित राहावे, अशी विनंती प्रशांत एस देसाई, अध्यक्ष, गडहिंग्लज तालुका काँग्रेस कमिटी यांच्यामार्फत करण्यात आली आहे.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे छत्र.